उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे शिक्षण मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत किसन जाधव यांना हे नियुक्तीपत्र दिले. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माणिक कांबळे उपस्थित होते. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री पवार सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाच्या उद्घाटन आणि मेळाव्याच्या निमित्ताने दौरा होणार आहे. या दौऱ्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जय्यत तयारी सुरू केल्याची माहितीही जाधव यांनी दिली. जाधव म्हणाले, जिल्हा नियोजन समितीच्या विशेष निमंत्रित सदस्य म्हणून मला काम करण्याची संधी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. या माध्यमातून माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. आज खऱ्या अर्थाने मला न्याय मिळाला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण एक दिलाने काम करू, असे ते म्हणाले.